नमस्कार मित्रांनो, मी आहे रोशन भोये आणि तुमचं स्वागत करतो आपल्या आर बी मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. धुळेकरांनो, एक मोठी बातमी समोर आली आहे. धुळेच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा धुळे रिंगरोड प्रकल्प आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी स्वतःच्या मनावर घेतला आहे. धुळे हे शहर भौगोलिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं केंद्र आहे, कारण इथून थेट सहा राष्ट्रीय महामार्ग जातात. मुंबई आग्रा, नागपूर सुरत, धुळे सोलापूर, मालेगाव कुसुंबा दोंडाईचा आणि असे अनेक जोडरस्ते. यामुळे शहरातील वाहतुकीचा ताण दिवसेंदिवस वाढत चालला आहे. नागरिक आणि वाहनधारकांना दररोज त्रास सहन करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर आमदार Anup Agarwal यांनी नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. त्यांनी धुळे रिंग रोडसह अनेक विकास कामांची मागणी केली आणि गडकरींना धुळेच्या भौगोलिक महत्त्वाची आठवण करून दिली. या बैठकीदरम्यान Nitin Gadkari यांनी मोठा निर्णय घेतला. धुळे रिंग रोडसाठी लवकरच निविदा प्रक्रिया सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत. याचा अर्थ आता रिंग रोडचं काम प्रत्यक्षात सुरू होण्याची शक्यता अत्यंत जवळ आली आहे. हा रिंग रोड सुमारे धुळे शहराभोवती जाणार असून ना मुंबई आग्रा, नागपूर सुरत आणि धुळे सोलापूर महामार्गांना जोडणार आहे. यामुळे शहरातील ट्रॅफिक कमी होईल, वाहतुकीला नवा वेग मिळेल आणि औद्योगिक विकासालाही चालना मिळेल. यासोबतच आमदार अग्रवाल यांनी आणखी अनेक रस्त्यांच्या कामासाठी निधीची मागणी केली आहे, जसे की छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते महात्मा गांधी पुतळा रस्ता काँक्रीटकरण, नकाने रोड, शारदा नेत्रालय परिसरातील रस्ता, संतोषी माता चौक, सिद्धिविनायक मंदिर, स्वामी समर्थ केंद्र आणि पांझरा नदीवरील नवीन पूल व बंधाऱ्याचे बांधकाम. तसेच अवदान एम I D C क्षेत्रात डिसान कंपनी ते हॉटेल रेसिडेन्सी पार्कपर्यंत सर्व्हिस रोड बांधण्याची मागणी देखील गडकरींकडे करण्यात आली आहे. या सर्व कामांसाठी केंद्र सरकारकडून निधी मिळावा अशी विनंती करण्यात आली आहे. जर हे सर्व प्रकल्प प्रत्यक्षात आले तर धुळे शहराचा चेहरामोहरा बदलणार आहे. धुळे रिंगरोड फक्त एक रस्ता नाही, तर धुळेच्या विकासाचं नवं स्वप्न आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या आर बी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. बाकी तुमचे या प्रकल्पाबद्दल काय मत आहे ते तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर धुळे रिंगरोड पूर्ण झाला तर धुळे शहराचा विकास कसा होईल, तुम्हाला धुळे शहराचं भविष्य काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवू शकता. जर तुम्ही धुळेकर असाल तर नक्की आपल्या R B Marathi cornar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी धुळे रिंगरोड संबंधित खूप साऱ्या व्हिडिओज आपल्या या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.